मोक्षप्राप्तीचे रहस्य आहे तरी काय असं तुम्हाला वाटलं असेल, पण आमच्या गोंदवलेकर महाराजांच्या नैमित्तिक उपासनेत हे मात्र आहे. सद्गती आणि परमपदाची प्राप्ती व्हावी अशी ज्याची तीव्र इच्छा आहे असेल त्याने सदा सर्वदा अखंड रामनामाचे स्मरण करावे. श्रीरामाची निष्काम दंभविरहित भक्ती करून कृतार्थ व्हावे. या घोर कलियुगात उद्धरून जाण्यासाठी भगवत भक्ती आणि रामनामस्मरण ही याशिवाय अन्य कुठलाच उपाय नाही. आयुष्याचा भरवसा नाही, म्हणून शक्य तितक्या त्वरेने व तळमळीने कृतार्थ होण्याचा प्रयत्न करावा. परमार्थ प्राप्तीचे सर्वश्रेष्ठ साधन सत्संगती होय. सत्संगतीच्या योगाने असंख्य लोक उद्धरून जातात, उद्धरून गेले. भूतदया, क्षमा क्षमा शांती, विवेक, वैराग्य, समाधान आणि प्रवृत्ती मार्गाचा त्याग, निवृत्ती मार्गाचे आचरण इत्यादी अनेक गोष्टी सत्संगाने अनायासे साध्य होतात. आणि कामक्रोधादी षड्रिपू परमार्थाला विघातक असे दंभ आहेत. संतांच्या संगतीत सदैव भगवत चर्चा, भगवत गुणसंकीर्तन, रामनामस्मरण आणि सदुपदेश चालत असल्यामुळे त्यांच्या सानिध्यात राहणाऱ्यांच्या कानी हेच पडत राहते आणि त्यायोगे त्यांचे चित्त परमात्म्याशी तद्रूप होऊन जाते. विषयासक्त वृत्तीचे बंधन निर्माण होते, तर वृत्ती भगवंताकडे लावल्याने मोक्ष लाभ होतो. वृत्ती विषयासक्त न होण्यास भगवंताचे अनुसंधान हाच एक उपाय आहे. उठता बसता जाता येता सर्व देह व्यापारात आणि झोपेत सुद्धा अखंड रामनामस्मरण चालू असावे. रामनामाचा विसर पडून वृत्ती विषयासक्त होण्यास सवडच होऊ देऊ नये. श्रीरामाला श्रीरामाला मनापासून आळवून प्रार्थना करावी की हे रामा, हे दयानिधे, माझी माझा उद्धार कधी करशील? तुझी सगुण मूर्ती मला कधी दिसेल? रामा, मला त्वरित दर्शन दे. तुझ्या दर्शनाविना मला चैन पडत नाही. रामा, मी परम पापी आहे. माझ्यासारखा वाईट जगात कोणी नाही. हे दयार्णवा, या भवसागरातून मला शीघ्र पार ने. मला संतती संपत्ती इत्यादी ऐहिक शाश्वत काहीच नको. मला तुझ्या चरणी दृढ भक्ती दे आणि जिव्हा माझ्या जिव्हाग्री तुझे नाम वसो. माझे कान तुझी कथा ऐकोत. माझं मस्तक तुझ्या चरणी नत असो. माझ्या हाताने तुझी पूजा घडो. माझ्या पायांनी तुझी प्रदक्षिणा घडो. रामा, मी अज्ञानी आहे, विवेकशून्य आहे. तूच माझ्या हृदयात असावे आणि तुझ्या चरणी मला प्रेम उत्पन्न होईल असे करावे. हे रामा, श्रीरामा, मला कोणाचाच आधार नाही. मला माता पिता आप्त जीवलग सर्व तूच आहेस. हे कृपासागरा, अज्ञाननाशका श्रीरामा, तूच माझे रक्षण कर अशी तळमळून प्रार्थना करून त्याला अनन्य भावाने शरण जावे.
पापमार्गाकडे कम प्रवृत्ती ठेवू नये, पापकर्माकडे वळू नये, जननिंदेचा खेद मानू नये, जनस्तुतीचा आनंद मानू नये. सर्व प्राणीमात्रात भगवंत वसत असल्यामुळे कोणाची निंदा स्तुती न करावी. बायका, मुले, घरदार, जमीन जुमला, संपत्ती, सर्व दृश्य गोष्टी मिथ्या अशाश्वत अशाश्वत आहेत हे समजून राहावे. एक भगवंत तेवढा सत्य आणि शाश्वत आहे हे जाणून अहोरात्र रामभजनात आपला काळ घालवावा. जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता. श्रीराम.